सुरुवातीलाच जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याची चर्चा आहे. त्यात शिवसेनेच्या वर्धापन दिनी जनतेच्या मनात आहे तेच मी करणार असं म्हणत उद्धव ठाकरेंनीही मनसे युतीचे संकेत दिलेत. तसंच दोन्ही पक्षांकडून या संभाव्य युतीची चाचपणी देखील सुरू आहे. बरेच वर्ष कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली ही इच्छा प्रत्यक्षात येण्याची शक्यता असतानाच आता दोन्ही पक्षातल्या नेत्यांमध्येच जुंपल्याचं चित्र आहे. पाहूया त्या संदर्भातील जय महाराष्ट्राचा हा विशेष रिपोर्ट.
गेल्या काही दिवसांपासून राज आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याची चर्चा आहे. त्यात शिवसेनेच्या वर्धापन दिनी जनतेच्या मनात आहे तेच मी करणार असं म्हणत उद्धव ठाकरेंनीही मनसे युतीचे संकेत दिले. तसंच दोन्ही पक्षांकडून या संभाव्य युतीची चाचपणी देखील केली जाते. बरेच वर्ष कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली ही इच्छा प्रत्यक्षात येण्याची शक्यता असतानाच आता दोन्ही पक्षातल्या नेत्यांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळत आहे.
गल्लीवरनं दिल्लीपर्यंत प्रश्न विचारांनी आम्हाला सल्ले देऊ नये की आम्ही कोणाला प्रश्न विचारायचे आणि काय विचारायचे. ताटातले जे चमचे असतात ना, त्यांनी चमच्याचंच काम करावं, त्यांनी बाहेर येऊन घास भरवण्याचा प्रयत्न आम्हाला करू नये. जे चमचे आहेत आजूबाजूचे तेच रोज ढिंडोरा पिटवतात सकारात्मक असल्याचा. पक्षप्रमुखांची इच्छा आहे की नाही हे आम्हाला अजून समजलेलं नाही, त्यामुळे त्यावर बोलायचा विषयच येत नाही.
आज जे बोलतायत ते राजकारणामध्ये फार उशिरा आलेले. ठाकरे बंधूंना किंवा ठाकरे कुटुंबाला मी अनेक वर्ष पाहतो जवळून आणि ओळखतो, म्हणून मला माहिती आहे काय होणार आहे आणि काय होणार नाही हे माझ्या इतकं कोणालाच माहीत नाही.
मराठी माणसाच्या हितासाठी, स्वाभिमानासाठी, MUMBAI च्या रक्षणासाठी शिवसेना कोणताही त्याग करण्यास तयार असल्याचं राऊतांनी सांगितलं होतं. पण अद्याप उद्धव ठाकरेंनी मात्र या संभाव्य युतीबाबत कुठलंही ठोस वक्तव्य केलेलं नाही. नेमकं यावरच मनसे नेते संदीप देशपांडेंनी बोट ठेवलं. पण याच देशपांडेंनी वेळ पडली तर मराठी माणसासाठी पाय चाटू असं वक्तव्य असलेला राज ठाकरेंचा व्हिडिओ शेअर केला होता.
राज ठाकरे हा स्वतःसाठी किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पायासाठी, कोणाच्याही पायासाठी ही मराठी माणसासाठी. पण MUMBAI महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पाय छाटेल.
एकंदरीत दोन्ही पक्षांना जवळ येता येईल अशी वक्तव्य अपेक्षित असताना देशपांडेंच्या वक्तव्यानं दोन पक्षांमधली दरी वाढू शकते आणि अशा लोकांमुळे राज ठाकरेंना अडचण होऊ शकते असं किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय.
याला आम्ही बघतच नाही, कारण स्वतःहून स्वतःला काहीतरी म्हणून घ्यायचं, स्वतःहून स्वतःला काहीतरी समजायचं, हा तर प्रॉब्लेम आहे. आणि ते काय आहे ते उद्धवजींनी त्या दिवशी सांगितलंय, त्यामुळे ह्याच्यावर आम्ही नाही बोलणार.
उद्धव ठाकरेंनी संभाव्य युतीबाबत पदाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवले आहेत, पण मनसेकडून मात्र कुठलीही अधिकृत हालचाल होताना दिसत नाहीये. उलट मनसेला गृहीत धरू नका असा स्पष्ट संकेत मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांनी उद्धव ठाकरेंना दिलाय.
कुठल्याच पक्षांनी मनसेला किंवा राजसाहेबांना गृहीत धरता कामा नये, कारण शंभर टक्के आम्हाला लाखा लाखाच्या वरती मतदान झालेलं आहे आणि नक्की आम्ही सुद्धा आता तळागाळापर्यंत गेलेलो आहोत. वर्तमानात किंवा भविष्यात काय होईल त्याची आपण सगळेजण वाट बघूया, परंतु एक गोष्ट मात्र नक्की आहे की नक्की या MUMBAIतील नाही तर महाराष्ट्रातील मतदार हा शंभर टक्के पूर्ण ताकदीने यावेळेला राजसाहेबांच्या मागे उभा राहील, याबद्दल आम्हा सर्व महाराष्ट्र सैनिकांच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्यात, त्यात मराठी मतं ही निर्णायक असणार आहेत. त्यामुळे मराठी वोट बँक खेचण्यात ही युती निर्णायक भूमिका बजावू शकते, ज्यामुळे विधानसभा निवडणुकीतल्या पराभवातून ठाकरे गटाला सावरता येईल, तर शून्यावर आलेल्या मनसेलाही बळ मिळेल. त्यामुळे दोन्ही पक्षांमधला विसंवाद दूर करत संवादाचं इंजिन युतीची मशाल घेऊन कितपत पुढे जातं हे बघावं लागेल. Bureau report, Jai Maharashtra, Mumbai.